नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला तर आज आपण जाऊयात पोर्तरिको नावाच्या एका बेटावर. US visa इथे चालतो, दुसरा कुठला विजा काढावा लागत नाही, त्यामुळे सोपं डेस्टिनेशन आहे USपासून जायला. फ्लोरिडाच्या खाली आहे हे आणि अर्थातच बेट असल्यामुळे समुद्रकिनारा ही ह्याची स्पेशालिटी आहे. तर आम्ही एक Airbnb book केलेलं आहे आणि या Airbnbचं विशेष म्हणजे त्याचं प्रायव्हेट बीच आहे आणि या प्रायव्हेट बीचवर आम्ही तिथे आल्या आल्या गेलो आणि या प्रायव्हेट बीचवर आमची सगळी, आणि इथल्या विशेष म्हणजे Airbnbमध्ये ही अशी बीचवर लावायची छत्री, खुर्च्या आणि सगळं सामान त्यांनीच ठेवलेलं असतं. स्लाइस ऑफ पॅराडाईज नावाचं हे एक Airbnb आहे. अतिशय मोठी अपार्टमेंट्स आहेत इथे आणि मला वाटतं जवळजवळ 500 फॅमिलीज तरी इथे राहायला असतील. तर USमध्ये हे मला एक समजलेलं एक नवीन गोष्ट म्हणता येईल की म्हणजे पूर्ण वर्षभर लोक अगदी मेहनत करतात, भरपूर सिन्सिअर असतात त्यांच्या कामाला आणि व्हेकेशन अशी एन्जॉय करतात. तर तशीच ही व्हेकेशन एन्जॉय करण्याकरता आम्ही